नमस्कार मंडळी, Home food Marathi ह्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण तुरीच्या दाण्याची मस्त अशी खमंग चटणी बनवणार आहोत. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी बघा पाच ते सहा मिरच्या घेतलेल्या आहे, काही लसूण पाकळ्या घेतल्या, आपण हे छान असं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा तुरीचे दाणे घेतलेले आहे. बघा भरपूर असे तुरीचे दाणे आहेत, अर्धा किलो, आणि ते आपण आता छान असे भाजून घेऊया. बघा आपल्याला तुरीचे दाणे भाजून घ्यायचे आहे. भाजून घेतल्याने तुरीची दाण्याची जी चटणी आहे ना छान त्याची भरडसुद्धा छान होते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. बघा अशा पद्धतीने आपल्याला आता काढून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आता मिक्सरच्या पॉटमध्ये घालायचं आहे आणि पल्स मोडवर फिरून आपल्याला हे, अ, थोडंसं वाटून घ्यायचं आहे. तुरीचे दाणे थोडं थंड करून घ्यायचे आहे. गरम गरम जर काढले तर ते चिकट गोडा होऊ शकतो त्याचा. त्यानंतर बघा त्याच कढईमध्ये बघा दोन ते तीन पळी मी तेल घातलेलं आहे, जिरं आणि मोहरी घातलेला आहे. बघा जिरं मोहरी छान फुलल्यानंतर बघा यामध्ये असा मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे. आता कांदा छान आपल्याला असं परतून घ्यायचा आहे. बघा कांदा छान परतल्यानंतर त्यामध्ये बघा थोडीशी वरून मी चवीसाठी मस्त अशी कोथिंबीर घातलेली आहे. बघा कोथिंबीरसुद्धा आपण परतून घेऊया. या चटणीपासून तुम्ही कचोरी बनवू शकता, पराठे बनवू शकता, चवीला खूप छान लागतात. बघा थोडासा वरून हिंग घातलेला आहे पाव चम्मच, हळद घातलेली आहे अर्धा चम्मच, धनिया पावडर घातलेली आहे एक चम्मच आणि अर्धा चम्मच त्यामध्ये मी लाल तिखट घातलेला आहे. बघा आता मस्त हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. बघा छान असं परतून झालेलं आहे. त्यानंतर बघा आपण जे दाण्याची भरड बनवून घेतलेली आहे ते आपण यामध्ये घालून घेऊया. बघा दाण्याची जी भरड आहे पाहू शकता तुम्ही, मस्त अशी जाडसरशी भरड झालेली आहे. बघा आता मस्त अशी मसाल्यामध्ये हे परतून घ्यायची आहे आपल्याला. बघा आता छान परतवून झालेली आहे. बघा अशा पद्धतीने मस्त चविष्ट अशी ही आपली दाण्याची जी, अ, चटणी आहे ती बनवून तयार झाली आहे. पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. बघा आता यामध्ये वरून आपण कोथिंबीर घालून घेऊया. बघा आपली मस्त झणझणीत अशी दाण्याची चटणी आहे ती बनवून तयार झालेली आहे आणि वरून, अ, मीठसुद्धा घालायचं आहे. इथे व्हिडिओ स्किप वगैरे झाला असेल. संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.